नमस्कार, मी केशव गंगाधर नाईक. काल छत्रपती संभाजीनगर येथे World Record of Guinness Book प्रमाणपत्र प्रदान सोहळा हा कार्यक्रम माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या अध्यक्षतेखाली झाला. त्या कार्यक्रमामध्ये माझी मुलगी दुर्गा केशव नाईक हिने माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस साहेब यांना दूरध्वनीवरून लाईव्ह कार्यक्रमामध्ये संपर्क साधला असता माझ्या वडिलांच्या नावे मिळालेले CRI कंपनीचे सोलार जे जे की वादळी वाऱ्यामध्ये कोलमडून पडले होते, अवघ्या तिसऱ्या दिवशी कोलमडून पडले होते. त्यासाठी वारंवार तक्रार केली असता कुठली दखल न मिळाल्यानंतर माझ्या मुलीने मुख्यमंत्री महोदयांना दूरध्वनीवरून संपर्क साधला असता माननीय मुख्यमंत्री महोदयांनी व तसेच परभणी जिल्हा पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर साकोरे तथा ऊर्जामंत्री यांनी तात्काळ दखल घेऊन अवघ्या 48 तासामध्ये माझे CRI कंपनीचे सोलार पॅनल आज रोजी दिनांक 7/12/2025 रोजी इन्स्टॉलेशन करून बोरमधून पाणी बाहेर काढून आमच्याशी सहकार्य केले. ही CRI कंपनीची टीम यांनी उत्कृष्टपणे आमचं सोलार पॅनल इन्स्टॉलेशन करून आम्हाला खूप मदत केली. तसेच या कामी आम्हाला तात्काळ मदत केल्याबद्दल माननीय मुख्यमंत्री महोदय तसेच मेघना दिदी यांचे आम्ही मनस्वी आभार व्यक्त करतो आणि असेच शेतकऱ्यांना तुमच्याकडून मदत व्हावी ही अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.